या महाराष्ट्रामध्ये असेल, या देशात असेल, प्रत्येक राज्याला वाटतंय की त्यांच्यावर अन्याय होत चाललेला आहे. मध्ये मी एक न्याय यात्रा काढली होती, जसं काँग्रेसची एक भारत जोडो यात्रा होती, अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये वेगळ्या वेगळ्या यात्रा होत्या, पण आपण महान्याय यात्रा काढली होती या महाराष्ट्रात, कारण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण पाहत होतो आपल्यावर जो अन्याय होता, तो या महाराष्ट्रावर अन्याय होत होता, तो एवढा भयंकर होता, तो एवढा बेकार होता की आपल्याला आता एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. देशभरातलं चित्र जसं मी सांगितलं तसं महाराष्ट्रातलं देखील चित्र जर तुम्हाला पाहायचं असेल, ही एक म्हण आहे की कमल कीचड में ही खिलता है, कीचड में कमल खिलता है. हो, तुम्हाला कमळ खिलवायचं असेल तर एवढा कीचड करून ठेवलेलं तुम्ही देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये की कोणी आता व्यक्ती विचार करतो चार वेळा, कोणाला व्यापारी बनायचं असेल, कोणाला उद्योगधंदा स्थापन करायचा असेल, कोणाला राजकारणात यायचं असेल, कोणाला जिल्हा परिषद लढवायची असेल, प्रत्येकजण विचार करत आहे की अरे मी जर लढलो, मी सत्य बोललो, नीट वागलो तर हे भाजपवाले माझ्यावर वार करतील, पुढून करतील, मागून करतील, मागूनच करतात, पुढून वार करण्याची हिंमत नाही. पण आज आपण पाहतोय ह्या देशात सगळीकडे दलदल, कीचड, नुसतं चिखल निर्माण केलेलं आहे. कोणालाही फोडतायत, कसंही फोडतायत, कोणालाही बाजूबाजूला बसवतात. हे होर्डिंग बघा ना इथे जे लागले ते, हे दोन चेहरे तुम्हाला कधी एकत्र येणार असं वाटलं होतं का? आणि मनापासून आले तर असं वाटतंय का तुम्हाला? काय काय दिलं नव्हतं ह्या दोन चेहऱ्यांना? प्रत्येक पक्षाने ते दोघेही ज्या ज्या पक्षात होते, पहिले शिवसेनेत असतील, खालचे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, सगळं काही मिळाल्यानंतर तरी भूक भागत नाही, अजून ओरबडायचं, अजून ओरबडायचं, ओरबडत जायचं आहे. जनतेसाठी काही मागायचं नाही, दिल्लीला जनतेसाठी काही जायचं नाही, आमच्या महाराष्ट्रासाठी जायचं नाही, स्वतःसाठी मागत राहायचं. आणि म्हणून त्या ओरबडण्याच्या जी भूक आहे त्याच्यासाठी हे दोघं एकत्र आले. तुम्ही मला सांगा, या दोघांचा आवाज जेव्हा आपल्या महाराष्ट्रातून वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेला होता, कधी ऐकलं होतं या दोघांचा आवाज? ऐकलं होतं जेव्हा आपल्या तरुण तरुणींचे नोकरीचे हक्क, जो तुमच्या हातातला घास गुजरातच्या घशात घातला होता वेदांता फॉक्सकॉनचा, तेव्हा या दोघांकडून एकही आवाज तुम्ही ऐकला होता का? नाही ऐकला. मी नडलो भाजपशी, मी नडलो गुजरातशी, मी नडलो दिल्ली सरकारशी, कारण माझ्या महाराष्ट्राच्या तरुण तरुणींचा हक्काचा घास तुम्ही तिथे गुजरातला देत आहात, त्याच्यासाठी मी लढलो आणि नडलो. जेव्हा बल्क ड्रग पार्क याच महाराष्ट्रातून रोह्यामध्ये येणार होता, तो नेला त्यांनी तिथे गुजरातला, या दोघांचा आवाज तुम्ही कधी ऐकला होतात का? एक तरी शब्द दोघे काही बोललेत का? नाही बोललेत. कारण स्वतःला पाहिजे होती ती भूक होती, ती मंत्रिपदाची होती, ती गद्दारीची होती. त्यांच्या मनात महाराष्ट्र प्रेम कुठेही नाहीये. आज मी तरुणांना विचारतोय, जसं बल्क ड्रग पार्क, जसं वेदांता फॉक्सकॉन गेला, तसं मेडिकल डिव्हाइस पार्क देखील गेला, एअरबस टाटा गेला आपल्या राज्यातून, सोलार एनर्जी इक्विपमेंट पार्क गेला. अनेक गोष्टी आपल्या राज्यातून, इंटरनॅशनल फायनान्शियल सिटी जी आपल्या मुंबईमध्ये येणार होती, काँग्रेसच्या सरकार काळी ती प्रस्तावित झाली होती, ती देखील ह्या भाजपच्या सरकारनी बुलेट ट्रेनला जागा फुकटात देण्यासाठी गुजरातला नेली आणि मुंबई गुजरात अशी बुलेट ट्रेन केली. मला तुम्ही सांगा, इकडे किती इथे कोकणवासी बसले जे मुंबईत देखील राहत असतील, हे मुंबईची बुलेट ट्रेन पकडून गुजरातला जाणार, सुरतला जाणार, अहमदाबादला जाणार, कोणी जाणार तुम्ही?
जाणार तुम्ही? नाही जाऊ शकत. पण माझं भांडण हे गुजरात सोबत नाहीच आहे. माझं भांडण ना गुजराती समाज बरोबर ना गुजरात राज्याबरोबर आहे. माझं भांडण त्या केंद्र सरकार बरोबर आहे जे महाराष्ट्रावर अन्याय करत आलेलं आहे. आज भीती ह्याच गोष्टीची आहे की उद्या जर चुकून ह्या कमळाचं सरकार बसलं, उद्या चुकून आपल्या देशात आपल्या राज्यामध्ये भाजपचं सरकार आपल्या डोक्यावर बसलं तर आपले आदेश जे येतील मंत्रालयातले, कदाचित मंत्रालय देखील गुजरातला हलवलं जाईल. मला राग ह्या गोष्टीचा येतो की जेव्हा तुमची आमच्या हातातला घास घेऊन गुजरातच्या घशात घालतात. जेव्हा अर्थमंत्री जानेवारीमध्ये अर्थसंकल्प सादर करत होत्या तेव्हा त्यांनी चार वर्ग महत्त्वाचे मांडले होते. चार वर्ग, चार जाती त्यांनी सांगितले. आता दहा वर्षानंतर त्यांना चार जाती आठवल्या. त्यांनी सांगितलं होतं आम्ही आता दहा वर्षानंतर ह्या चार जातींची देशात सेवा करू. माहिती आहे कुठच्या जाती ते बोलल्या होत्या? पहिला वर्ग त्यांनी सांगितलं होतं शेतकरी, दुसरा वर्ग त्यांनी सांगितलं होतं महिला, तिसरा वर्ग त्यांनी सांगितलं होतं युवा आणि चौथा वर्ग त्यांनी सांगितलं होतं गरीब. चला ह्या प्रत्येक जातीची आपण थोडी एक अनालिसिस करू. काय नक्की कुठच्या जातीसाठी किंवा कुठच्या वर्गासाठी या भाजप सरकारने गेल्या दहा वर्षात केलेलं आहे. कारण लेखाजोखा घ्यायचा असेल तर गेल्या दहा वर्षाचा घ्यायला पाहिजे. जसं मी सांगितलं, कामाबद्दल भाजप बोलत नाहीये, काय केलं ह्याच्याबद्दल भाजप बोलत नाहीये. ते बोलतायत ते कशावर बोलतात? मटन मांस मच्छीवर बोलतायत, ह्यांच्यावर कामाबद्दल बोलायची हिंमत नाहीये. पण आज आपण पाहतो या देशभरातला शेतकरी असेल, आपल्या राज्यातला शेतकरी असेल, एवढा हैराण आहे, एवढा त्रस्त आहे. मी प्रत्येक जिल्ह्यात जेव्हा जातो, प्रचारासाठी जात असेल किंवा त्याच्या आधी देखील जात होतो, तेव्हा प्रत्येक बांधावर गेल्यानंतर मला शेतकरी बोलतात, कुठच्याही जिल्ह्यातले असो, मग बागायतदार असो किंवा आपले शे-, शेतकरी असो, हे सगळे सांगतात आदित्यजी आम्हाला मदत करा, आम्हाला तुमचं सरकार पाहिजे. मला समोरून शेतकरी सांगतात की आदित्य, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने जी कर्जमुक्ती दोन लाखापर्यंत जी दिली होती ती आमच्यापर्यंत पोचली, पण हे भाजप सरकार जे काही बोलत आहे ते खोटं बोलत आहे, त्यांच्याकडून एक रुपयाची आम्हाला मदत आली नाहीये. वैभवजी, तुम्ही देखील माझ्यासोबत होतात, अनेक जिल्ह्यात आपण गेलो होतो, तेव्हा तिथे त्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ होता, काही काही ठिकाणी गारपीट झाली होती. या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जिथे जिथे आपण फिरलो तिथे प्रत्येक महाराष्ट्रातला शेतकरी, प्रत्येक जिल्ह्यातला मला शेतकरी सांगत असतो की आदित्य, तुमच्या वडिलांनी महाविकास आघाडीच्या काळात मुख्यमंत्री म्हणून जेव्हा जेव्हा काही आपत-, आपत्ती आली असेल आमच्यावर, मग अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, पूर आला असेल, आम्हाला मदत केली. जेवढी मदत तुम्ही करू शकलात तेवढी केली, पण ह्या भाजपच्या सरकारनी, ह्या मिंदे सरकारनी, या खोके सरकारनी आम्हाला एक रुपयाची मदत केली नाही. अहो हेच काय, शेतकरी ज्याला आपण अन्नदाता बोलतो, अन्नदाता देवो भव ह्या देशाची संस्कृती, आपला कृषीप्रधान देश आहे. पण केंद्र सरकारने जेव्हा दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघालेले होते शेतकरी, पंजाबमधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर प्रदेशमधले शेतकरी होते, त्या शेतकरी जेव्हा तिथे जाब विचारायला चालले होते की तुम्ही जी दोन वर्षापूर्वी आम्हाला वचनं दिली त्याचं काय झालं, माहिती आहे या दिल्ली सरकारने काय केलं, केंद्र सरकारने काय केलं? ह्याच भाजपाने आदेश दिले होते, त्यांच्या प्रवक्त्यांना सांगितलं होतं की या शेतकऱ्यांचा अपमान करा, टीव्हीवर जा, ह्यांना नावं ठेवा. कोण त्या शेतकऱ्यांना माओवादी बोलत होतं, कोण त्यांना अर्बन नक्सल बोलत होतं, कोण त्यांना अतिरेकी बोलत होतं, कोण त्यांना खालिस्तानी बोलत होतं, पण एकही भाजपचा माणूस ना नेता ना मंत्री तिथे शेतकऱ्यांमध्ये जाऊन बोलायला तयार होता.
त्याच शेतकऱ्यांवर त्यांनी लाठीचार्ज केला. त्याच शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये मोठे मोठे खिळे ठोकले होते, जे त्यांनी लडाखमध्ये जाऊन चीनला रोखायला ठोकायला पाहिजे होते, पण तिथे नाही ठोकता ह्या दिल्लीच्या रस्त्यावर ठोकले होते. ह्याच भाजपाने जाऊन लाठीचार्ज जसं केलं तसं ड्रोन जे आपण फोटोग्राफीसाठी वापरतो, शूटिंगसाठी वापरतो, त्या ड्रोनमधून अश्रुधूर सोडले होते, शेतकऱ्यांवर गोळीबार केला होता. मी तुम्हाला आज विचारत आहे, ह्या भाजपला तुम्ही मतदान करणार का? तुम्ही करू शकणार आहे या भाजपला मतदान? जो अन्नदाता आहे आपल्या ह्या देशाचा अन्नदाता आहे, आपली संस्कृती आहे अन्नदाता देवो भव, त्या देवाचं असं आपण रक्षण केलं पाहिजे. त्या देवावर लाठीचार्ज करणारे हे भाजपवाले, त्यांचं ह्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? दुसरा वर्ग जर विचार करायचा झाला तर आत्ता मी तुम्हाला सांगितलं तरुणांची जी हाल झालेले आहेत आपल्या महाराष्ट्रात, वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, हे सगळे उद्योग जेव्हा गुजरातकडे जातात, आज तरुण वर्ग पाहत आहे ह्या सरकारकडे, मिंदे सरकारकडे, ते सांगत आहे तुम्ही तुमचे खोके घेतले असतील, तुम्ही महाराष्ट्राला धोके दिले, तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला धोका दिला, तुम्ही आम्हाला का धोका देत आहात? आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीच्या काळात कोविडचा काळ होता, अर्थचक्र बंद पडलं होतं, जागतिक कोविडची भीती होती आणि त्या काळात देखील आपण मॅग्नेटिक महाराष्ट्रासारखे आपण सिम्पोजियम घेतले होते, तेव्हा कार्यक्रम घेतले होते. त्या दोन अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणली, अनेक वेगळे वेगळे प्रकल्प आणले. पण या भाजप सरकारमध्ये आपण पाहतो या दोन अडीच वर्षामध्ये bulk drug park, medical device park, Vedanta Foxconn, solar energy equipment park, world cup final हे सगळं पाठवलं त्यांनी गुजरातला. आणि जी राख रांगोळी आपण बोलतो ती राख महाराष्ट्रात रिफायनरी आणून आणि रांगोळी सगळे चांगले प्रोजेक्ट आणून गुजरातला नेतात. हे तुम्ही भाजपा म्हणून असं का करता? तुमचा महाराष्ट्र द्वेष एवढा मनात का आहे? आज तरुण वर्ग विचारत आहे की गेले अनेक वर्ष जे आम्ही अभ्यास करतो, मेहनत करतो, प्रायव्हेट नोकऱ्या तर मिळतच नाही आहेत, पण दुसऱ्या बाजूला जर आपण पाहायला गेलं तर पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, या दोन्ही विषयांमध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या सरकारी नोकऱ्यांमध्ये ॲड निघत असतात. ॲड निघाल्यानंतर बिचारे आपली मुलं मुली मेहनत करतात, तरुण तरुणी मेहनत करतात, पोलीस भरतीसाठी फिजिकल देतात, त्या उन्हात धावायचं वगैरे असं सगळं झाल्यानंतर आज पण मी पाहिलं काही काही हजार पोस्टिंगसाठी पदभरती होती आणि लाखो विद्यार्थी तिथे आले होते, लाखो तरुण तिथे आले होते. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही मला सांगा, चुकून जर तुम्ही भरती झालात, पदोन्नती झाली, S P, D Y S P, collector बिलेक्टर ह्या सगळ्या पोस्टिंगसाठी एम पी एस सी नंतर बदली पोस्टिंगसाठी आज बोली लावली जाते, ते ह्या गद्दारांकडून लावली जाते. धोके खोके हे घ्यायचं द्यायचं एवढंच सगळं काम चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तलाठी भरतीचा जर पेपर तुम्ही बघितलात तर दोनशे मार्काचा पेपर त्या माणसाला मिळाले दोनशे चौदा मार्क. प्रश्न हा पडतो की तुम्ही ई व्ही एमवर काय पेपर लिहित होतात की काय? पण आज हे चित्र जे आहे ते भयानक होत चाललेलं आहे, कारण तरुणच हताश होत चाललेला आहे. आज तरुण विचार करतोय आम्ही जायचं तरी कुठे?
देशभरातून तरुण तरुणी आपल्या राज्यात येतात, पण आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना कुठेही उद्योग धंदा नाही, रोजगाराची संधी नाही, व्यापारी झालं तर जी एस टी मागे लागतं. हे सगळे प्रकार जे चालू आहेत ह्याच प्रकाराला पुढे घेऊन मी निघतो. तर आपण पाहत असाल तिसरा वर्ग म्हणजे महिला. महिला मोठ्या संख्येने आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाविकास आघाडीच्या सभेमध्ये येत असतात, कारण तो एक विश्वास आहे की कुटुंब प्रमुख फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ह्या महाविकास आघाडी आहे, कुटुंब आपला महाविकास आघाडी आहे. पण महिलांना आज मी विचारत आहे की या मिंदे सरकारमध्ये आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सुरक्षित वाटत आहे का? या देशात तुम्हाला सुरक्षित वाटत आहे का? जे प्रकार आज आपण पाहतोय, बातम्यांमध्ये पाहतोय, पेपरमध्ये वाचत आहे, व्हॉट्सअपवर सगळ्या त्या क्लिपा येत आहेत. तो राक्षस कर्नाटकामधला, त्याचं नाव घ्यायला देखील लाज वाटते, रेवण्णा, वाचलं असेल तुम्ही, मास रेप केलेले आहेत, दोन की तीन हजार व्हिडिओ आहेत महिलांना छळण्याचे, हात लावण्याचे, रेप करण्याचे. म्हणजे एवढा भयानक प्रकार तिथे होत होता, घडत होता, हे भाजपला माहिती होतं, त्यांच्या पक्षाला माहिती होतं, त्यांच्या मित्र पक्षाला माहिती होतं, आणि तरी त्याला लोकसभेचं तिकीट दिलं, खासदारकीसाठी उभं केलं. पंतप्रधान महोदयांपासून सगळे मोठे नेते त्यांच्या प्रचाराला तिथे गेले आणि ज्या दिवशी त्यांच्या मतदान झालं त्या दिवशी त्याला जर्मनीला पळायला मदत केली. हे असं भाजपचं केंद्र सरकार आहे. तुम्ही ह्या भाजपला मतदान करणार का? करणार मतदान? अहो हे हेच काय, अनेक गोष्टी तुम्हाला सांगू शकतो, दोन तीन उदाहरणं अजून आहेत. ह्याच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन मंत्री असे बसलेले आहेत, कॅबिनेटचे मंत्री आहेत, एक मंत्री असे आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुळेंना चॅनलवर येऊन सोळा की सतरा वेळा घाणेरडे शब्दांनी शिवे दिलेले आहेत. खरं तर मुख्यमंत्री जे घटना आहेत, जे गद्दार गँगचे नेते आहेत, त्यांनी त्यांना लाथ मारून काढून टाकायला पाहिजे होतं, गेट आउट म्हणून सांगून टाकायला पाहिजे होतं, पण त्याच मंत्र्यांना पदोन्नती दिली, प्रमोशन दिलं आणि चांगलं खातं देऊन आता मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. दुसरे मंत्री असे आहेत तिथे त्याच मंत्रिमंडळात, आपल्या काळात मंत्री असताना त्यांच्यावर आरोप झाले, चौकशीला सामोरी जायला उद्धव साहेबांनी त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं. त्यांनी सांगितलं होतं असे लोक माझ्या मंत्रिमंडळात नको, गेट आउट. पण ह्याच गद्दारांनी खोके खाऊन धोके देऊन सरकार पाडलं. सरकार पाडल्यानंतर पुन्हा एकदा अशा मंत्र्याला मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. ह्या भाजपला तुम्ही मतदान करणार आहात? करणार आहात? हेच काय अजून एक भीतीदायक प्रकार, भयानक प्रकार म्हणजे गुजरातमधला आहे. तिथे बिल्किस बानो नावाच्या एका बाईवर काही वर्षांपूर्वी बलात्कार झाला होता आणि तो बलात्कार होत असताना तिच्या डोळ्यासमोर तिच्या तीन वर्षाच्या मुलीला चिरडून मारून टाकलं होतं. त्याच बलात्कारांना कोर्टाने सजा सुनावली, भाजपने नाही सुनावली, कोर्टाने सजा सुनावली. सजा सुनावल्यानंतर जेलमध्ये होते, जन्मठेपेत होते. मागच्या वर्षी कोर्टाचा अवमान करून ह्याच भाजपाने त्या बलात्काऱ्यांना बाहेर काढलं जेलमधून. निवडणुकीच्या प्रचारात फिरवण्यासाठी त्यांची आरती ओवाळली, गळ्यात हार टाकले आणि सगळीकडे फिरवलं प्रचार करत. ह्या भाजपला तुम्ही मतदान करणार आहात? आपली जी संस्कृती, आपली जी शिकवण आहे, आपलं जे हिंदुत्व आहे, जे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला दिलेलं आहे, ते हेच आहे की बलात्कारांचा जातपात धर्म न बघता आणि ते बिल्किस बानोचा जातपात धर्म न बघता ज्यांनीही कोणी बलात्कार केला असेल त्याला फाशीच झाली पाहिजे, भर चौकात द्या ना तर कुठेही द्या, पण हे आपलं हिंदुत्व आहे.
पण बलात्कारांना संरक्षण करायचं, व्हिडिओ जे बनवतात त्यांचं संरक्षण करायचं, रक्षण करायचं, संविधान एका बाजूला बाजूला ठेवायचं, त्याचं रक्षण करायचं नाही, पण जे बलात्कारी आहेत त्यांचं भाजप रक्षण करतं, संरक्षण करतं, पळायला मदत करते. आज मी महिलांना विचारत आहे, तुम्हाला या भाजपाच्या राज्यात सुरक्षित वाटणार आहे का? वाटणार आहे? मतदान करणार आहात? हे तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही त्या ईव्हीएमच्या जवळ जाल, तुम्ही बटन दाबायच्या जवळ जाल, तुम्ही ह्याच्यावर विचार करणं गरजेचं. जसं मी शेतकऱ्यांबद्दल बोललो, तरुणांबद्दल बोललो, तसं महिलांनी देखील हा विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही बटन दाबाल, तुम्ही बलात्कारांसाठी मतदान करत आहात, तुम्ही हे अत्याचारी लोकांसाठी मतदान करत आहात. चौथा वर्ग जो आपण सगळेच झालो या देशामध्ये, गेल्या दहा वर्षात अनेक वचनं आपण पाहिलेली आहेत. महागाई कमी होईल, रुपयाची बराबरी डॉलरशी होईल, पण गरीब म्हणून आपण आज पाहतोय आपण सगळ्यांनाच ह्या देशात जगणं परवडत नाहीये. दहा वर्षापूर्वी आपली जेव्हा युती ह्या भाजपासोबत होती, काँग्रेसनी अर्धा रुपये, युपीएनी अर्धा रुपये पेट्रोल किंवा डिझेलवर वापर वाढवला की आपण रस्त्यावर यायचो, रेल रोको करायचो, जेल भरो करायचो, रस्ता रोको करायचो, भारत बंद करायचो. काही काही आता जे मंत्री झालेत मोठे सिलेंडर घेऊन बसायचे रस्त्यावर. पण मला तुम्ही सांगा, आज जर निर्मलाताईंना वाटत असेल की आम्ही या देशातल्या गरिबांची सेवा करू, गेल्या दहा वर्षात गरिबी वाढली आहे की कमी झाली आहे? जे दोन लाख दोन कोटी प्रत्येक वर्षी नोकऱ्या मिळणार होत्या त्या नोकऱ्या त्या मिळाल्याच नाहीत. पंधरा लाख कालाधन आलं नाही, पंधरा लाख कोणाच्या खात्यात आलं नाही. पण दहा वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, जी डी पी म्हणजे अर्थतज्ञांचं जी डी पी नाही, सामान्य नागरिकांचं G D P, gas, diesel, petrol दोन हजार चौदाला गॅस कितीला होतो? आता किती झालंय? चारशे पार नाही तर बाराशे पार झालंय, बरोबर आहे. डिझेल कितीला होतं दोन हजार चौदाला? आठवत सुद्धा नाही. आता कितीला झालंय? भाजपला कोणी येतं रस्त्यावर आंदोलन करायला? पेट्रोल कितीला झालंय? चौदाला कितीला होतं? हा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे, कारण आपण आज पाहत आहोत जगणं परवडत नाहीये. ना शेतकरी आज खुश आहेत, ना महिला खुश आहेत, ना तरुण खुश आहेत. देश म्हणून आपल्याला जी काही वचनं दिली होती भाजपने दहा वर्षापूर्वी, त्यांचा वचननामा, त्यांचा जाहीरनामा जर घेतला तर ठीक आहे, सगळीकडे होर्डिंग बॅनर आपण पाहतोय, जेवढा खर्च त्यांनी स्वतःचे फोटो लावण्यात ते पेट्रोल पंपावर केला, प्रत्येक पेट्रोल पंपावर स्वतःचा फोटो, तेवढा खर्च जरी सबसिडी म्हणून आपल्या पेट्रोल डिझेल गॅसमध्ये टाकला असता तरी भाव वाढले नसते. पण आज दहा वर्षानंतर प्रचार कशावर होतोय? की विरोधी पक्ष काय खातं, कोण काय घालतं, तुम्ही ह्या रंगाचे कपडे घातलेत की त्या रंगाचे कपडे घातलेत, मटन मांस मच्छी खाता की तुम्ही अमुक बोलता. प्रचार कशावर झाला पाहिजे? मला आठवतं जेव्हा मुंबईची निवडणूक होती दोन हजार बाराची बी एम सीची निवडणूक होती, उद्धव साहेबांनी प्रचार ह्या गोष्टीवर केलेला, करून दाखवलं. सत्त्याण्णव ते दोन हजार बारा जी आपली सत्ता होती तेव्हा बी एम सीमध्ये, मुंबई महानगरपालिकामध्ये जे जे आपण केलं होतं ते आपण होर्डिंगवर टाकलं होतं, ठळकपणे लिहिलं होतं, कुठेही आमचा फोटो नव्हता, जे कामं होती त्याचा फोटो होता. आज आपण पाहतोय बघा तेच भाजपचं होर्डिंग, दोघांचे फोटो आहेत, एक तरी काम त्याच्यावर दिसतंय का? नावं आहेत, फोटो आहेत, गॅरंटी, जुमल्याचं नाव गॅरंटी केलंय, बाकी काही दिसत नाही, काम दाखवण्यासारखंच नाहीये.
ते व्हॅनिटी व्हॅनसाठी वापरतात. जाऊ दे जाऊ दे, ज्यांची लायकी नाही त्यांचं नाव घेऊ नका. पण मुख्य गोष्ट ही आहे तुम्हाला सांगायची की जसं सतरामध्ये आपण जी कामं केली ती करून दाखवली होती, ती कामं लावली होती. आज मी जसं तुम्हाला इथे उभं राहून सांगू शकतो, या गेल्या पाच वर्षात दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये अडीच वर्ष महाविकास आघाडीची होती, अडीच वर्ष ह्या खोके सरकारची होती. अडीच वर्षात महाविकास आघाडीच्या काळात जी जी कामं केली होती ती अभिमानाने मी जी तुम्हाला सांगू शकतो. मी आज चॅलेंज देतोय भाजपाला की दहा वर्षात तुम्ही जे काही केलं असेल फोटोसहित दाखवा, खोटं बोलू नका, फोटोसहित आम्हाला दाखवून दाखवा. तुम्ही जो प्रचार करत आहात मग तुम्ही पाकिस्तानवर, चायनावर, हिंदू मुस्लिम, जी ट्वेंटी ह्या सगळ्यावर बोलणार नाही. तुम्ही तुमचं काम आहे ते बोलायला पाहिजे. काम की बात करो. आज ह्या देशामध्ये परिस्थिती ही आलेली की भाजप कामा सोडून सगळं काही बोलत आहे. तुम्ही ठरवायचं तुम्ही कोणाला निवडणार आहात. ह्या महाराष्ट्रामध्ये देखील काही बाहेरचे नेते, काही बाहेरचे लोक येऊन सांगतायत असली सेना कोण, नकली सेना कोण. परिस्थिती भाजपवर अशी आलेली आहे की मला वाटतं विनायक राऊत साहेब तुमच्याच नावाचं कोणीतरी दुसरं उभं झालेलं आहे. म्हणजे नकली नावाचे आहे ना उमेदवार मिळायला लागलेले आहेत आणि हे शोधतात असली सेना कोण, नकली सेना कोण. ओ मी तुम्हाला सांगत आहे, असली सेना नकली सेना जर तुम्हाला बोलायचं असेल ना, चला E D I T C B I बाजूला ठेवा, नाही ठेवली तरी चालेल. चार जूनला तुम्हाला ही हा महाराष्ट्र सांगेल असली सेना कोण आणि नकली सेना कोण. हे भाजपवाले हिंदुत्वाचं सर्टिफिकेट देणारे कोणी नाही बनत. हे भाजपवाले असली आणि नकली सेना हे बोलणारे कोणी नाही बनत. हे सगळे बाहेरचे लोक आहेत, महाराष्ट्रावर अन्याय करणारे लोक आहेत. मी आज तुम्हाला विचारत आहे, या आक्रमण करणारे लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? आज हे जे दोन तुम्हाला चेहरे दिसत आहेत, इथे ह्या जिल्ह्यात आपल्याला कोंबड्यांचं देखील रक्षण करायचं आहे आणि एवढंच बोलून मी त्यांना सोडून देत आहे, कारण गेले सोळा सतरा वर्ष एका परिवाराला इथे, म्हणजे ते परिवार म्हणजे अर्ध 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 असं ते पूर्ण वन हाफ पूर्ण फुल होऊन जातं, त्यांना पगार मिळत आहे. ठाकरे परिवाराला, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला शिवी द्यायची, वाईट बोलायचं, मन त्याच्यावरनं निघतच नाही त्यांचं. त्यांच्यात त्यांना अडकू द्या, पगार मिळतोय, नाही तर जगणं परवडणं नसेल त्यांना. पण मी त्यांच्यावर बोलणार नाही. मी आज तुम्हाला विचारत आहे, जे अत्याचार आपण त्या काळी बघितलेले आहेत, जेव्हा खासदार साहेब खासदार बनायच्या आधी बघितलेले आहेत, जमिनी लुटण्याचे, लोकांना हैराण करण्याचे, मर्डर होण्याचे, चिंदी चोरी रस्त्यात कुठेतरी होण्याचे, हे टोळ्या येण्याचे, ते आपण संपवलेले होते. ते पुन्हा तुम्ही डोक्यावर बसून घेणार का? तुम्ही घेणार? ते चिखल तुम्ही परत कोकणात येऊ देणार आहात का? लूट ती परत होऊ देणार आहात का तुम्ही? आज आपण पाहतोय कुठे ना कुठेतरी आपण एका चांगल्या मार्गावर निघालेलो आहोत. विनायक राऊत साहेबांचं तुम्ही कारकीर्द गेल्या दहा वर्षात पाहिलेली आहे, तर हॅट्रिक करायला निघालेले आहेत. तुम्हाला एक सांगतो मी, माझा स्वतःचा अनुभव आहे, गेले अनेक वर्ष आम्ही सहकारी म्हणून एकत्र काम करत आलो, पण खास करून गेले दहा वर्ष जेवढी मेहनत त्यांनी कोकणासाठी घेतलेली आहे, मला वाटत नाही दुसरं कोणी खासदारांनी घेतली असेल.
आमचा कुठेही कधी दौरा झाला ते सगळं झालं मुंबईत. त्या दिवशी मला वाटतं आई वडिलांसोबत तुम्ही कुठेतरी उद्धव साहेब आणि रश्मी वहिनींबरोबर कुठेतरी तुम्ही होतात, लँड झालात आणि मला आईच सांगत होती की आदित्य उतरले उतरले विनायक राऊतजींना सी एस टीमधून गाडी नाही की दादरमधून गाडी नाही मिळाली तर तुम्ही पनवेलकडून पकडायला निघाला होतात आणि रात्री साडेबारा वगैरे वाजले होते, ते पकडून तुम्हाला कोकणात यायचं होतं, कारण कोकणी इथे कोकणाचा विकास करायचं हे पूर्ण वेळ त्यांच्या मनात असतं. अडीच वर्षाची महाविकास आघाडीची होती, माझ्याकडून त्यांनी ती बोट आणली इथे आपली ती स्कुबा डायव्हिंगवाली बोट, आरमार असेल, ताजचा प्लॉट असेल किंवा तो दुसरा काय टिमलोनचा प्लॉट असेल, दोन्ही कामं केवढी वर्ष म्हणजे तुम्ही विचार केला मंत्री झाल्यानंतर पहिल्या महिन्यात मी दोघांना मंजुरी दिली होती, पण ते दोन्ही कामं साधारणपणे चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून पेंडिंग होती. म्हणजे विचार करा, मी चार वर्षाचा होतो की पाच वर्षाचा होतो तेव्हा ती पहिली प्रस्तावित झाली होती. मंजुरी मी दिली, मार्ग मी लावलं, मी सांगितलं तर आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना तुम्ही उद्योग रोजगार इथे दिलाच पाहिजे, पण सरकार पडलं आणि सगळी कामं थांबली. पर्यटनाची कामं असतील, होमस्टे पॉलिसीची कामं असतील, अनेक ह्या विक-, इकडे कोकणाच्या विकासासाठी आपण काम केलं होतं. पण विनायक राऊत साहेबांची खासियत ही होती की अनेकदा मी पाहिले प्रत्येक आठवड्यात दोन तीन वेळा जेव्हाही त्यांना वेळ मिळायचा ते वर्षा बंगल्यावर यायचे, उद्धव साहेबांना भेटायचे आणि ते दिसले की मला कळायचं कोकणाला आता फंड मिळणार. ती खासियत आहे त्यांची, केंद्र सरकारकडून असो राज्य सरकारकडून असो. आणि प्रामाणिकपणे कुठेही जमिनीची लूट न करता, कुठेही भ्रष्टाचाराचा डाग स्वतःला न लावून घेता, कोणालाही न छळता त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून आज मी इथे पाहते सगळे जे तुम्ही इथे आलेले आहात ते त्यांना प्रेम आणि आशीर्वाद द्यायला आलेले आहात. आज इथून पुढे निघत असताना मी तुम्हाला एवढंच विचारेन, आपण ह्या कोकणामध्ये पुन्हा एकदा चिंदी चोरांना प्रवेश देणार आहोत का? जमीन लुटणाऱ्यांना प्रवेश देणार आहोत का? कोंबडी पळवणाऱ्यांना प्रवेश देणार आहोत का? ते पळायला ते पळा पळवूनच लावा. तुम्ही देणार आहात अशा लोकांना प्रवेश की तुम्हाला कोकणाचा विकास करणारे, कोकणाबद्दल स्वप्न घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी करणारे विनायक राऊत साहेब पाहिजे? तुम्ही निवडायचे कोण पाहिजे तुम्हाला? कोण निवडणार तुम्ही? आज आपल्याला गेल्या दहा वर्षात आपण पाहत आहोत अनेक कामं या कोकणात झालेली आहेत. मला वाटत नाही एक सुद्धा गाव या कोकणात असं असेल, किनारपट्ट्यातलं असेल किंवा आपल्या डोंगरातलं असेल की यांनी सोडलेले किंवा एकदा तरी गेले नाही आहेत. मला काही काही ठिकाणी यांनी स्वतःहून असे नेलेले आहेत जिथे रस्ता नव्हता आणि रस्त्याचं भूमिपूजन करायचं होतं म्हणून आम्ही तिथे चालत गेलोय किंवा डोंगराळ भागात गेलेलो आहे. असे हे खासदार आहेत, सतत चोवीस तास कोकणाचा विचार करणारे, कोकणी माणसाचा विचार करणारे हे असे खासदार आहेत. आज मी तुम्हाला विचारत आहे, तुम्ही विनायक राऊत साहेबांना हॅट्रिक पुन्हा एकदा देणार की नाही देणार? इथून तुम्ही कोणाला निवडणार आहात? राऊत साहेबांना निवडायचं असेल तर सात तारखेला मतदान कोणाला करणार आहात? बघा, मला माहिती आहे माझ्याकडे सगळे रिपोर्ट येत असतात, सगळ्यांना विनायक राऊत साहेबच पाहिजेत, पण गावोगावी आपली मशाल गेली पाहिजे. तयार आहात का? चला मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सात तारखेला उमेदवार कोण?
सात तारखेला उमेदवार कोण? दिल्लीला पाठवणार कोणाला? मग आपलं चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? हीच मशाल आपल्या देशातला अंधकार दूर करू शकते आणि महाराष्ट्रावर जे संकट आलेलं आहे ना ते दूर करू शकते. म्हणून सात तारखेला पुन्हा एकदा विचारतो, चिन्ह कुठचं? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. ते साहेबांनी केलं.
सग
स्वागत स्वागत स्वागत. खरं
या ठिकाणी
खरं तर आदित्यजींच्या भाषणानंतर एकच गोष्ट प्रशासनाला आणि कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की काही ठिकाणी वर्गवारी करून एक हजार रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये अशी मताला प्रत्येक मताला देण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. खरं तर आपल्या आजच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला सांगतोय, तुम्ही हे वेळीच थांबवा, नाहीतर कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल आणि जे कोण पैसे वाटेल त्यांना सर्व बरोबर सोडावं लागेल, एवढंच या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला सांगतो. आणि यानंतर उद्धवजींचं स्वागत, आदित्यजींचं स्वागत या ठिकाणी करण्याची विनंती करतो.
सगळ्यांनी आपल्या मोबाईलचे फ्लॅश लाईट ऑन करा. आपण आपली मशाल दाखवायची आहे. सगळ्यांना विनंती आहे. सगळे.
सर्वांनी आपल्या मोबाईलच्या लाईट चालू करायच्या आहेत.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची
या ठिकाणी आपण सर्वांनी एक निर्धार करूया की सात तारखेला ई व्ही एम मशीनवरील तीन नंबरचं बटन दाबून मशाल चिन्हासमोरील विनायक राऊत साहेबांना भरघोस असं मताधिक्याने निवडून द्यायचं आहे.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन कर तुझ तू.
आणि हाच निर्धार करत आपण सगळ्यांनी सुखरूप असं सावकाश घरी जायचं आहे आणि पुन्हा एकदा विजयी सभा याच ठिकाणी गांधी चौकात.
शिवसेनेची पेटली मशाल.
राष्ट्रगीत, राष्ट्रगीत, राष्ट्रगीत. जरा सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.